आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत, आपले राष्ट्रपुरुष आणि रयतेचे रक्षणकर्ता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पादस्पर्शाने पावन झालेल्या पन्हाळगड या किल्ल्याची प्रतिकृती आम्ही सादर केली. पन्हाळगड हे नाव ऐकले की आठवते चौथीच्या इतिहासातील पन्हाळगडचा वेढा, छत्रपती शिवाजी महाराज यांची त्यातून झालेली सुखरूप सुटका, वीर शिवा काशीद यांचे बलिदान आणि वीर बाजीप्रभू देशपांडे यांच्या बलिदानाने पावन झालेली पावनखिंड याचा रोमहर्षक इतिहास. चला तर आपण जाणून घेऊया आपला इतिहास. पन्हाळगडबद्दल आपण ठळक बाबी लक्षात घेतल्या तर हा किल्ला डेक्कन किल्ल्यामध्ये सर्वाधिक मोठा किल्ला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा एकमेव महाराष्ट्रातील असा किल्ला आहे जो की जागता आहे. आपण म्हणू शकतो की तो नांदता आहे, कारण या गडावरती आता सद्यस्थितीला एक अख्खं गाव वसलेलं आहे. अशा या पन्हाळगड किल्ल्याबद्दल आपण आता माहिती जाणून घेऊया. बघूया आपण याचा इतिहास आणि किल्ल्यावरील सर्व वास्तू ज्या आम्ही इथे प्रतिकृती सादर करून तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पन्हाळगड हा किल्ला आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासातील मानाचा मानकरी. हा किल्ला डोंगरी किल्ल्यांमध्ये मोडतो. असं म्हणतात की भुईकोट किल्ल्यापेक्षा संरक्षणाच्या दृष्टीने पानकोट किल्ला मजबूत आणि पानकोट किल्ल्यापेक्षा डोंगरी किल्ला मजबूत. पन्हाळगड हा कोल्हापूरच्या वायव्येस 21 किलोमीटर अंतरावर आहे आणि याची समुद्रसपाटीपासूनची उंची 3120 फूट आहे. आता आपण पन्हाळगडच्या नावाचा इतिहास बघूया. आपल्याला पन्हाळगड हे एकच नाव माहिती असेल, पण पन्हाळगडला अनेक नावे आहेत, जसं की ब्रह्मगिरी. असे म्हणतात, यामागची दंतकथा अशी आहे की ब्रह्मदेवाने जेव्हा सृष्टी निर्माण केली त्यावेळेस सोमेश्वर सरोवर आणि सोमेश्वर लिंग याची स्थापना इथे केली आणि तपश्चर्या केली, म्हणून याला ब्रह्मगिरी असे नाव पडले. तसेच पराशर ऋषींनी येथे तपश्चर्या केली आणि इंद्र राजाच्या आज्ञेवरून येथे त्यांच्या तपश्चर्येत विघ्न आणण्यासाठी नाग जमातीच्या लोकांनी त्रास दिला, पण पुढे जाऊन नाग जमातीचे लोक त्यांना शरण गेले आणि नाग जमातीचे लोक इथे वास्तव्यास होते, म्हणून पन्नगालय असे याचे नाव होते, असे देखील उल्लेख आहेत. पन्नग म्हणजे नाग आणि आलय म्हणजे राहण्याचे ठिकाण. तर ब्रह्मगिरी, पन्नगालय ही दोन नावे. त्यानंतर हा किल्ला जेव्हा आदिलशहाकडे आला तेव्हा त्याला शहनबी दुर्ग असे नाव दिले गेले. जेव्हा महाराजांनी किल्ला स्वतःकडे घेतला तेव्हा पन्हाळगड असे नाव दिले. पन्हाळगड या किल्ल्याला साधारण 1200 वर्षांपूर्वीचा इतिहास आहे. 1178 ते 1209 या काळामध्ये शिलाहार राजा भोज नृसिंह यांनी हा किल्ला स्थापन केला. त्यानंतर यादवांकडे हा किल्ला आला. यानंतर बिदरचे महामुनीस महमूद गवान यांनी हा किल्ला 14व्या शतकामध्ये घेतला. यानंतर विजापूरचा आदिलशहा याने 15व्या शतकांमध्ये हा किल्ला स्वतःकडे घेतला. आदिलशहाने त्याच्या कारकिर्दीत हा किल्ला मजबूत करून घेतला. संरक्षणाच्या दृष्टीने या किल्ल्याला महत्त्व प्राप्त झाले.
तसेच विजापूर ते कोकणची किनारपट्टी या रस्त्यावर मध्यवर्ती पडत असल्यामुळे आणि देखरेखीसाठी या किल्ल्याला महत्त्व प्राप्त झाले. तसेच इंग्रज कोकणामध्ये पाय रोवू पाहत होते आणि अरब जगाशी संबंध प्रस्थापित करण्याच्या दृष्टीने तसेच आपल्या व्यापाराच्या दृष्टीने हा किल्ल्याला महत्त्व प्राप्त झाले होते. म्हणून आदिलशहासाठी हा किल्ला अगदी मोक्याचा आणि महत्त्वाचा होता. आणि आपले छत्रपती शिवाजी महाराज यांनी ही बाब हेरली आणि त्यांनी हा किल्ला काबीज करण्याचे ठरवले. 10 नोव्हेंबर 1659 रोजी प्रतापगडच्या पायथ्याशी अफजल खानाचा वध केल्यानंतर अवघ्या 18 दिवसांमध्ये म्हणजेच 28 नोव्हेंबर 1659 रोजी शिवाजी महाराजांनी पन्हाळगड आपल्या ताब्यात घेतला. असं म्हणतात की शिवाजी महाराजांनी हा किल्ला 28 नोव्हेंबर रोजी रात्रीचा मशालीच्या उजेडामध्ये हा किल्ला बघितला. 28 नोव्हेंबर 1659 रोजी शिवाजी महाराजांनी हा किल्ला आपल्या ताब्यात घेतल्यानंतर विजापूरचा आदिलशहा आणि बडी बेगम यांनी सिद्दी जोहर, सिद्दी मसूद, फाजल खान यांना किल्ला परत ताब्यात घेण्यासाठी पाठवले. सिद्दी जोहरने 2 मार्च 1660 रोजी पन्हाळगडला वेढा दिला आणि असं म्हणतात हा वेढा इतका मजबूत होता की मुंगीलाही जाण्यासाठी त्यामधून वाव नव्हता. शिवाजी महाराज साधारण 4 महिने या गडावरती अडकून राहिले होते. किल्ल्यावरती रसद पुरेशी होती, शस्त्रसाठा देखील होता, हल्ले देखील झाले, परंतु ते हल्ले शिवाजी महाराजांनी परतून लावले. असं वाटलं होतं की पावसाळा आल्यानंतर सिद्दी जोहर माघार घेईल किंवा आपल्याला देखील गडावरून बाहेर पडण्यासाठी वाव मिळेल, परंतु सिद्दी जोहर काही मागे हटला नाही आणि शिवाजी महाराजांना अशी बातमी कळाली की शाहिस्ते खान पुण्यावरती 1 लाख फौजीनिशी चालून येत आहे. यामुळे शिवाजी महाराजांना गडावरून स्वराज्यासाठी बाहेर पडणे महत्वाचे होते. मग बोलणी चालू झाली की गडावरून बाहेर कसे पडायचे. याच्या चर्चेअंती शिवा काशीद हे एका पालखीमधून गडावरून निघतील आणि दुसऱ्या पालखीतून छत्रपती शिवाजी महाराज निघतील असे ठरले. शिवा काशीद हे छत्रपती शिवाजी महाराजांसारखे हुबेहूब दिसायचे आणि सिद्दी जोहरला गाफील ठेवण्यासाठी शिवाजी महाराजांनी आम्ही शरण येत आहोत असा निरोप पाठवला. त्यामुळे सिद्दी जोहर जरा गाफील राहिला. 12 जुलै 1660 रोजी गडावरून 2 पालख्या निघाल्या, एक शिवा काशीद यांची आणि एक छत्रपती शिवाजी महाराजांची. शिवा काशीद यांच्या पालखीची ओळख सिद्दी जोहरला होईपर्यंत 2 तासांचा अवधी झाला होता आणि तोपर्यंत शिवाजी महाराज राजदिंडी मार्गाने विशालगडाकडे रवाना झाले होते. जेव्हा शिवा काशीद यांची ओळख पटली तेव्हा सिद्दी जोहरने त्यांची हत्या केली आणि त्यांनी सिद्दी मसूद यांना घोडदळासह शिवाजी महाराजांचा पाठलाग करण्यासाठी पाठवले. पांढरपाणे या गावाजवळ आल्यानंतर शिवाजी महाराजांना समजले की गनिम आपला पाठलाग करत आहे. त्यामुळे 600 बांदल जे त्यांनी स्वतःसोबत मावळे घेतले होते त्याच्यामध्ये 300 आणि 300 अशी विभागणी केली. 300 मावळे त्यांनी स्वतःसोबत घेऊन विशालगडकडे कूच केले आणि 300 बांदल आणि मावळे हे घोडखिंडीमध्ये तिथेच थांबले. त्याच्यामध्ये वीर बाजीप्रभू देशपांडे, रायाजी बांदल, धनाजी जाधव, विठोजी काटे असे सर्व मावळे होते. घोडखिंडीमध्ये सिद्धी मसूदचे सैन्य पोहोचल्यानंतर आपले मावळे आणि त्यांच्यामध्ये युद्ध झाले. अनेक मावळे आपले धारातीर्थी पडले. इकडे शिवाजी महाराज विशालगडकडे कूच केलं होतं. तिथे पोहोचल्यानंतर त्यांना सुर्वे आणि दळवी यांच्याशी सामना करावा लागला. त्यांनी गडाला वेढा दिला होता. तो वेढा त्यांनी मोडून काढला आणि गडावरती गेल्यानंतर 3 तोफेची सलामी दिली आणि विशालगडवर पोहोचल्याची खबरबात केली. परंतु इथे आपल्या खिंडीमध्ये आपले मावळे धारातीर्थी पडले होते. त्यांच्या बलिदानाने, त्यांच्या रक्ताने पावन झालेली खिंड म्हणून पावनखिंड असे नाव शिवाजी महाराजांनी घोडखिंडीस दिले. चला आता आपण गडावरच्या इतर वास्तूंचा इतिहास बघूया. आता आपण गडावरील वास्तू बघण्यासाठी सुरुवात करूया. आम्ही गडावरील वास्तूची प्रतिकृती करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्याबद्दल आता मी माहिती सांगते. आपण सुरुवात करूया तीन दरवाजाने. तीन दरवाजा हा पश्चिमेस आहे गडाच्या आणि याला कोकण दरवाजा असेही म्हणतात. याला तीन दरवाजा म्हणतात कारण हा आहे पहिला दरवाजा, हा आहे दुसरा दरवाजा आणि इथे आपण बघू शकता हा आहे तिसरा दरवाजा. हे दरवाजे तीन या दृष्टीने केले गेले असावेत की पहिला दरवाजा, दुसरा दरवाजा काबीज केल्यानंतर सुद्धा तिसरा दरवाजा हा शिसामध्ये बनवलेला होता. त्याच्यामुळे तो तोडण्यासाठी किंवा तिथून गडावरती प्रवेश मिळवण्यासाठी फार जास्त संरक्षण यातून मिळाले असावे त्या काळात. आम्ही इथे हा चौक जो दाखवलेला आहे याला विष्णू चौक असे म्हणतात. आणि इथे बघू शकता की आम्ही देवड्या म्हणजे आपल्या मावळ्यांसाठी, सैनिकांसाठी राहण्याची जी जागा आहे त्याला देवड्या असे म्हणतात, हे देखील दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे आहे तुम्ही ते बघू शकता ते विष्णू तीर्थ म्हणजे विहीर आहे, ते देखील आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा आहे तो नगारखाना आहे. इथे स्वागतासाठी, राजांच्या स्वागतासाठी नगारे वाजवले जायचे. तीन दरवाजा याचं एक अजून एक महत्व असं आहे की जेव्हा कोंडोजी फर्जंद यांनी 1673 मध्ये हा किल्ला परत एकदा आपल्या ताब्यामध्ये घेतला तेव्हा शिवाजी महाराजांनी जेव्हा या गडामध्ये प्रवेश केला होता तेव्हा त्यांच्यामध्ये सुवर्ण फुले या चौकामध्ये म्हणजे विष्णू चौकामध्ये सर्व आपल्या सरदारांनी त्यांच्यावरती वाहिली होती, म्हणून असं देखील या चौकाचं महत्व असे. तीन दरवाजाच्या बाजूला आपण एक बघू शकतो, ही आहे खिडकी आणि याला खिडकी दरवाजा असे देखील म्हणतात. यामागचं रचना करण्यामागचं कारण असं असावं की गडाचे दरवाजे हे सूर्यास्ताच्या वेळेस बंद केले जायचे. सूर्यास्तानंतर गडाचे हा मेन दरवाजा बंद झालेला असायचा. मग गडाच्या बाहेर जर कोणी राहिला असेल तर त्यांना गडामध्ये घेण्यासाठी एकतर पहिल्यांदा गडामध्ये घेण्यासाठी त्यांची ओळख पटवून घेण्यासाठी काहीतरी सांकेतिक भाषा असायची, आवाज असायचा आणि ते केल्यानंतर त्यांची ओळख पटल्यानंतरच या खिडकी दरवाजातून दोरखंडाच्या साह्याने त्यांना वरती घेतले जायचे आणि गडामध्ये प्रवेश मिळत असे.
आता याच्यानंतर आपला प्रवास येऊन पुढे पोहोचतो आपलं हनुमान मंदिर, जे की बलतेचं प्रतीक आहे. आणि ह्या मंदिराचे दर्शन घेऊया आणि आपण प्रवास करूया. पुढचा आपला पुतळा जो आहे वीर बाजीप्रभू देशपांडे यांचा पुतळा. आपला इतिहास जो की आपण आता थोड्या वेळापूर्वी बघितला की त्यांच्या वीरतेमुळे, त्यांच्या बलिदानामुळे जी पावनखिंड जी आता अजरामर झालेली आहे, त्या पावनखिंडीच्या प्रती त्यांनी जे बलिदान केलेलं आहे शिवाजी महाराजांच्यासाठी आणि स्वराज्यासाठी, त्याच्या स्मरणार्थ हा पुतळा येथे उभारलेला आहे, वीर बाजीप्रभू देशपांडे यांचा पुतळा. यानंतर आपला प्रवास येऊन पोहोचतो अंधारबाव. अंधारबाव ही गडावरील एकमेव 3 मजली वास्तू आहे. अंधार म्हणजे काय तर काळोख आणि बाव म्हणजे काय तर विहीर. तर गडाच्या सगळ्यात खालच्या मजल्यावरती विहीर आहे आणि ही विहीर आहे, याच्या वरच्या मजल्यावरती आहे तो चोर दरवाजा आहे इथून, जो की गडाच्या बाहेर पोचतो. आणि हे जे आपण तिसऱ्या मजल्यावरती बघू शकतो तर ही आपल्या मावळ्यांसाठी आणि सैनिकांसाठी राहण्याची जागा आहे आणि इथून गडाची टेहाळणी देखील करू शकतो, अशी याची रचना होती. आणि ही गडावरील अंधारबाव ही गडावरील सर्वाधिक सुरक्षित अशी विहीर आहे. यामागचं कारण असं आहे की शत्रूवरती ताबा मिळवण्यासाठी पूर्वी असे केले जायचे की जे त्यांचे गुप्त हेर असायचे ते गडावरती यायचे आणि गडावरील जी पाण्याची ठिकाणं आहेत, विहीर आहे किंवा जे तलाव आहे त्याच्यामध्ये विष टाकून ते बाधित करायचे, जेणेकरून आपल्या सैन्याने जर ते पिलं, आपल्या मावळ्यांनी ते पिलं तर त्यांची शक्ती कमी पडेल आणि गडावरती लवकर ताबा मिळवता येईल. परंतु ही विहीर अशी बांधली गेली होती की तिसऱ्या मजल्यावरती विहीर, सॉरी, सगळ्यात तळमजल्यावरती विहीर असल्यामुळे आणि वरती पहारेकरी असल्यामुळे ती विहीर सुरक्षित विहीर असायची. आणि याची रचना अशी होती की सगळ्यात खालच्या मजल्यावरती पूर्ण काळोख होता, त्याच्यामुळे या अंधारामध्ये कोणी जाण्यासाठी धजावत देखील नसे, कारण शत्रू कुठून कसा हल्ला करेल याची भीती तेव्हा त्यांना असायची. म्हणून या अंधारबावची रचना अशी झालेली आहे. अंधारबावनंतर आपण येऊन पोहोचतो सदोबा दर्गा आणि सदोबा तळ. यानंतर आम्ही इथे दाखवलं आहे, हे आहे नागझरी कुंड. नागझरी कुंड हे अतिशय थंड आणि मधुर असं याचं पाणी आहे. इथे आम्ही महादेव मंदिर आणि विठ्ठल मंदिर दाखवलेलं आहे. त्यांचं दर्शन घेऊया आणि आपल्या पुढच्या स्थलदर्शनाकडे जाऊया. ही आहे पराशर गुहा. पराशर गुहा असे म्हणतात की या गुहेमध्ये पराशर ऋषींनी तपश्चर्या केली आणि म्हणून हिला पराशर गुहा असे म्हणतात. ही गुहा जरी बाहेरून छोटीशी दिसत असली तरी आतमध्ये 5 खोल्या आहेत आणि कितीही बाहेर प्रखर ऊन असलं तरी त्या गुहेमध्ये इतकी शीतलता जाणवते की तुम्ही तिथे जाऊन प्रत्यक्ष याचा अनुभव घेऊ शकता. यानंतर आपण पोहोचतो कालीबुरुज. हा आहे कालीबुरुज. पडकोट हा असा भाग आहे की गडाची तटबंदी आणि कालीबुरुज याच्या मधला हा भाग आहे. यामध्ये हे जे कालीबुरुज आहे यातून पडकोटमध्ये जाण्यासाठी आम्ही दरवाजा देखील दाखवलेला आहे आणि पडकोटमधून गडाच्या बाहेर पडण्यासाठी तटबंदीद्वारे एक चोर दरवाजा देखील आहे. अशी या गडाची इथल्या बुरुजाची रचना केलेली आहे. कालीबुरुजवरून आपण येऊन पोहोचतो चार दरवाजा. चार दरवाजा हा 1844 मध्ये इंग्रजांनी उद्ध्वस्त केला. यानंतर आपण येऊन पोहोचतो वीर शिवा काशीद यांचा पुतळा. शिवा काशीद यांना माहीत होते की आपण जर शिवाजी महाराज म्हणून सिद्धी जोहरच्या ताब्यामध्ये जर पकडले गेलो तर आपला खून होणं निश्चित आहे. तरी सुद्धा आपल्या स्वराज्यासाठी, छत्रपती शिवाजी महाराजांसाठी त्यांनी हे बलिदान दिलं. त्यासाठी त्यांना खरंच नतमस्तक होऊन आपण पुढच्या स्थलदर्शनाकडे येऊया. हे आहे नायकिनीचा सज्जा. नायकिनीचा सज्जा याला कलावंतीन सज्जा असे देखील म्हणतात किंवा कलावंतीन महल. या जेव्हा भोज राजा होते यांच्या काळामध्ये मनोरंजनासाठी कलावंतीन किंवा नर्तिका असायच्या, त्यांच्या राहण्यासाठीचं हे ठिकाण म्हणून नायकिनीचा सज्जा किंवा कलावंतीन महल हा बांधला गेला होता. आणि आता आपण येऊन पोहोचतो सज्जा कोठी. सज्जा कोठी आम्ही हुबेहूब साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे, जशी आता सध्या परिस्थितीमध्ये गडावरती आहे. सज्जा कोठी या वास्तूचं महत्व असं आहे की शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांची शेवटची भेट ही सज्जाकोठी येथे झाली, असं या सज्जाकोठीचं महत्व आहे. सज्जाकोठी ही तटबंदीच्या जवळ असणारी एक दुमजली वास्तू आहे. आदिलशाहीच्या काळात याला सदर ई महल असे देखील नाव दिले गेले. शिवाजी महाराजांनी त्याचे नाव सज्जाकोठी असे ठेवले. सज्जा म्हणजे गॅलरी आणि कोठी म्हणजे राहण्याचे ठिकाण, जे की खाली आहे. याचं महत्व म्हणजे इथे गुपित खलबते व्हायची. शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांची अखेरची भेट सुद्धा इथेच ठरली. ते कसं की 1679 मध्ये शिवाजी महाराजांनी विजापूर मोहीम आखली आणि शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांना सांगितले की आम्ही विजापूर मोहिमेवरून येत नाही तोपर्यंत दिलेर खान सोबत युद्ध न करता हात मिळवणी करा, जेणेकरून तो शांत राहील आणि स्वराज्यावरती हल्ला करणार नाही. परंतु दिलेर खानने कूटनीती केली आणि त्यांनी स्वराज्यावर हल्ले केले. त्यामुळे अष्टप्रधान मंडळातून छत्रपती संभाजी महाराजांवर आरोप केले गेले की ते मुघलांना जाऊन मिळाले. शिवाजी महाराजांनी विजापूर मोहीम आटोपली आणि त्यांनी संभाजी महाराजांना पन्हाळगडवर भेटायला बोलावले. रायगडवर येऊन हंबीरराव मोहिते यांना सोबत घेऊन मग ते पन्हाळगडवर आले आणि 12 जानेवारी 1680 रोजी सज्जाकोटीवर शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांची भेट झाली. शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांना सांगितले की स्वराज्य जर टिकवायचे असेल तर कोणाचे मन दुखवून चालत नाही. संभाजी महाराजांवर आरोप झाल्यामुळे थोडा वेळ जाऊ द्यावा म्हणून शिवाजी महाराजांनी पन्हाळगडवर थांबून दक्षिणेकडचा भाग त्यांना सांभाळायला सांगितले आणि रायगडला ते परत आले. 3 महिन्यांनी आणि 12 दिवसांनी म्हणजेच 3 एप्रिल 1680 रोजी शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला आणि म्हणूनच सज्जाकोठी ही अखेरची भेट ठरली शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांची.
आता सज्जा कोटीवरून आपण पुढे येऊया वारे बुरुज. वारे बुरुज याची रचना आपण बघू शकता, एका मत्स्याच्या आकाराप्रमाणे याचा आकार आहे. तुम्ही जर बघितलं तर याची रचना यासाठी केली गेली असावी की गडाच्या या भागाच्या समोर तेव्हा पूर्ण प्रदेश हा मोकळा होता आणि त्याच्यामुळे वारे खूप जोरात असल्यामुळे पूर्वेकडून पश्चिमेकडच्या वाऱ्याला प्रतिरोध कमी करण्यासाठी या गडाची अशी रचना केली, या बुरुजाची अशी रचना केली गेलेली असावी. यानंतर आपण हा बघू शकतो दौलत बुरुज. आम्ही या बुरुजावरती ही खाच जी दाखवलेली आहे ती ऍक्च्युअल बुरुजावरती सगळ्या बुरुजांवरती आपल्याला पाहायला मिळते. ती याच्यासाठी केली गेली असावी की जेव्हा आपण तोफ इथे ठेवतो तेव्हा तोफला 180 अंशामध्ये फिरण्यासाठी हा खाचा तेव्हा केला गेलेला होता. इथून पुढे आपण येऊन पोहोचतो, हे आहे तबक उद्यान. तबकाचा आकार असल्यामुळे याला तबक उद्यान असे म्हणतात. यानंतर आपण येऊन पोहोचतो वाघ दरवाजा. वाघ दरवाजाच्या इथे तुम्ही बघू शकता की आम्ही या देवड्या देखील दाखवलेल्या आहेत. देवड्या म्हणजे आपल्या मावळ्यांसाठी, सैनिकांसाठी राहण्याची जागा. इथून पुढे आपण येऊन पोहोचतो छत्रपती शिवाजी महाराज मंदिर. हे मंदिर हे आपण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये दोनच मंदिरं आहेत, एक म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि दुसरं म्हणजे पन्हाळगडावर. याच्यामध्ये शिवाजी महाराजांची संगमरवरी दगडामध्ये अश्वारूढ अशी मूर्ती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि आपण पुढे येऊया सोमेश्वर मंदिर. सोमेश्वर मंदिर आणि सोमेश्वर तलाव आम्ही इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. असं म्हणतात की शिवाजी महाराजांनी 1 लक्ष चाफ्याची फुले इथेच महादेवाला अर्पण केलेली होती, असे या सोमेश्वर मंदिराचे महत्व आहे. यानंतर आपण येऊन पोहोचतो जिजाऊ समाधी. यानंतर इथे आपण बघू शकता रामचंद्र पंत अमात्य बावडेकर यांची समाधी आम्ही दाखवलेली आहे. रामचंद्र पंत अमात्य बावडेकर यांनी साधारण 5 कारकीर्द बघितलेले आहेत छत्रपतींच्या. एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम राजे, ताराबाई पुत्र छत्रपती शिवाजी महाराज आणि राणी राजसबाई पुत्र छत्रपती संभाजी महाराज. अशा 5 छत्रपतींच्या कारकीर्द रामचंद्र अमात्यांनी स्वराज्याची आपली परमनिष्ठेने सेवा केलेली आहे. त्यांनी राजनीतीवरचा आज्ञापत्र हा ग्रंथ लिहिलेला आहे, ज्याच्यामध्ये त्यांच्या 50 वर्ष राजकीय अनुभव त्यांनी लिहिलेला आहे. यानंतर आपण येऊन पोहोचतो धर्मकोठी. धर्मकोठी ही अशी वास्तू आहे जिथे गोरगरिबांना आणि गरजूंना अन्नधान्य दान केले जात असे. यानंतर आपण इथे बघू शकतो छत्रपती संभाजी महाराज द्वितीय मंदिर आहे, त्यांचे दर्शन घेऊया. आणि पुढे आपण बघू शकता रेडे महल म्हणून आहे. रेडे महल ही अशी जागा आहे जिथे जनावरांची सोय केली जात असे. गडावरती जे अन्नधान्य बाहेरून आणले जात असे त्या जनावरांच्या राहण्याची सोय रेडे महल इथे केली जात असे. नंतर आपण बघू शकता की इथे ब्रह्मेश्वर मंदिर आहे, अंबाबाई मंदिर आहे. अंबाबाई मंदिर हे गडावरील सर्वाधिक प्राचीन असे मंदिर आहे. आपण इथे बघू शकता महाराणी ताराबाई यांचा राजवाडा येथे आम्ही दाखवलेला आहे. साधारण 60 वर्ष त्यांनी पन्हाळगडावरून आपला स्वराज्याचा कारभार सांभाळलेला आहे.
आपण आता इथे बघू शकतो, हा आहे दुतोंडी बुरुज. याला दुतोंडी बुरुज असे म्हणतात कारण याला दोन्ही साईडने चढण्यासाठी आणि उतरण्यासाठी जागा आहे, म्हणून याला दुतोंडी बुरुज असे देखील म्हणतात. आपण इथे बघू शकतो, हा आहे राजदिंडी मार्ग. हाच मार्ग आहे ज्या मार्गाने शिवाजी महाराज गडावरून सुखरूप विशालगडला रवाना झाले होते. तोच हा राजदिंडी मार्ग आम्ही इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यानंतर इथे आपण बघू शकता खोकड तलाव, महार तलाव, गडावरती पाण्याचे विस्तृत असे साठे आहेत जे आपण इथे बघू शकता. महादेव मंदिर, शाळीग्राम मंदिर देखील आहे. याची जी महादेवाची पिंड आहे ती पिंड वातावरणानुसार रंग बदलते असं म्हणतात. यानंतर आपण बघू शकतो इथे गोपाळ तीर्थ, श्रीकृष्ण मंदिर, राधा मंदिर आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. गोपाळ तीर्थ बघितल्यानंतर आपण बघूया गडाचा पुढचा भाग, तो म्हणजे पुसाटी बुरुज किंवा पिछाडी बुरुज. आपण बघू शकतो की या भागाला पश्चिमेला आहे हा भाग आणि याला दुहेरी संरक्षण दिलेलं आहे. हा बुरुज आहे आणि हा बुरुज आहे आणि या दोन्ही बुरुजांच्या मध्ये खंदक आहे. हे खंदक असण्यामागचं कारण असं की हे खंदक अतिशय खोल आहे आणि याच्यामध्ये काटेरी वनस्पती, विषारी वनस्पती, साप, विंचू असे प्राणी त्याच्यामध्ये सोडले जायचे, जेणेकरून गडाचा हा भाग शत्रूने ताब्यामध्ये घेतला तर या भागातून या भागामध्ये येण्यासाठी हे खंदक असल्यामुळे सहजासहजी त्यांना गडामध्ये प्रवेश मिळत नसे. आणि प्रवेश करण्यासाठी जी ही जागा आहे की ज्याच्यामध्ये फक्त एक किंवा दोन माणसं जाऊ शकतात, एवढीच जागा दिली गेली होती. जरी हजाराचं सैन्य या बाजूने आलं तरी जाताना इथून फक्त एक दोनच सैनिक जाणार आहे आणि त्याच्यामुळे गडावरील जे काही मावळे आहेत आणि आपले सैनिक आहेत त्यांना प्रतिकार करण्यासाठी इथे जागा मिळत असे, म्हणून ह्याची ही अशी दुहेरी संरक्षण असलेली ही बाजू आपल्याला पुसाटी बुरुजावरती पाहायला मिळते. आता आपण गडाचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे बालेकिल्ला, आपण याच्याकडे आपण बघूयात. आता हा बालेकिल्ला आहे, हा गडाचा सर्वाधिक महत्त्वाचा भाग मानला जातो, कारण गडावरती सर्व महत्वाची ठिकाणं, अन्नधान्य, रत्न, हिरे, पाचू, शिवाजी महाराजांचा महल अशा सगळ्या वस्तू आपल्याला बालेकिल्ल्यामध्ये बघायला मिळतात. तुम्ही बघू शकता की आम्ही इथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा राजवाडा दाखवलेला आहे. आता आपण हे जे बघतोय गंगा कोठार, यमुना कोठार आणि सरस्वती कोठार, हे तीन कोठार आहेत, ती अन्नधान्याची कोठारं आहेत. आणि ह्या बालेकिल्ल्याला आम्ही जे बाजूने दाखवलेलं आहे हे खंदक आहे. जसं आपण बघितलं पुसाटी बुरुजावरती की खंदकाचं महत्व काय आहे, तसे हे दुहेरी संरक्षण देण्याचं कारण आहे आपल्या बालेकिल्ल्याला की इथे हे ॲक्च्युअलमध्ये 40 फूट खोल आणि 20 फूट रुंद असं हे खंदक तेव्हा शिवाजी महाराजांच्या काळामध्ये होतं. आणि जर कोणाला या बालेकिल्ल्यामध्ये प्रवेश करायचा असेल तर तात्पुरता एक लाकडी पूल बांधून बाहेर किल्ल्याच्या बाहेरच्या बाजूने आतमध्ये बालेकिल्ल्यामध्ये प्रवेश केला जात असे. आपण बघू शकतो इथे आहे हे टाकसाळ आहे. टाकसाळ म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये शिवराई हे नाणं होतं, तर ते नाणं उत्पादन करण्याचं ठिकाण म्हणजे हे टाकसाळ. यानंतर आपण इथं बघू शकतो हे आहे जामदारखाना. जामदारखाना म्हणजे रत्न, हिरे, पाचू हे जामदारखाना याच्यामध्ये ठेवले जायचे. सरस्वती, यमुना आणि गंगा कोठार असे धान्य कोठार आपल्याला पाहायला मिळतात. यातील गंगा कोठार हे सगळ्यात मोठं धान्य कोठार आहे आणि साधारण 20 खंडी धान्य बसेल इतकी जागा या कोठारांमध्ये आहे. तुम्ही बघू शकता आम्ही इथे छिद्र दाखवलेलं आहे सगळ्या कोठारांवरती. हे छिद्र याच्यासाठी आहे की याच्यामधून धान्य त्या कोठारामध्ये टाकलं जात असे, सुटं धान्य टाकलं जात असे. आणि हे जे तुम्ही दरवाजे बघू शकता हे दरवाजे बंद केले जायचे तेव्हा. आणि हे याच्यातून धान्य काढण्याची पद्धत गंगा कोठारमध्ये अशी होती की दरवाजाला लाकडी फळी असे आणि त्याच्या खाली उंबरठा असे, त्या उंबरठ्याच्या खाली एक छिद्र असे आणि गडाच्या आत कोठाराच्या आतली जमीन देखील तिरकी होती, त्याच्यामुळे गुरुत्वाकर्षणामुळे ते धान्य उंबऱ्याच्या साईडला, उंबरठ्याच्या साईडला यायचं आणि त्याच्यातून आपल्याला खालील असलेल्या छिद्रामधून धान्य काढता येत असे. म्हणून हे असं स्थापत्य कौशल्य आपल्याला एक बघायला मिळतं गंगा कोठार. आणि यमुना कोठार आणि सरस्वती कोठार याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की सेमच आहे. जिथून धान्य टाकायची जी छिद्र आहे ती तशीच याच्यामध्ये रचना आहे, परंतु याच्यामध्ये रचना काढण्यासाठीची वेगळी असायची. याच्यामध्ये इथे तुम्ही बघू शकता थोडंसं वरतून दरवाजा आहे, ही खिडकी आहे आणि त्याच्या आतमध्ये दरवाजा आहे. तर आपण विहिरीतून पाणी कसं काढतो दोरखंड टाकून, तसं दोरखंड टाकून आतमध्ये एक आपले मावळे उतरायचे, आतमधली धान्य त्या बादलीमध्ये किंवा त्या दोरखंडाच्या साहाय्याने त्याच्यामध्ये भरून मग ते बाहेर काढले जात असे. आपण जसं विहिरीतून पाणी उपसतो तसं ते धान्यवरती उपसलं जायचं. तर म्हणजे गंगा कोठार यातली फक्त धान्य काढायची पद्धत वेगळी आहे, परंतु यमुना कोठार आणि सरस्वती कोठार हे दोन्ही कोठार याच्यामधली धान्य काढायची पद्धत सेम आहे. आणि आपण हे जे बघू शकतो याला म्हणतात ढालकाठी. आपल्या स्वराज्याचा ध्वज इथे फडकत आहे. अशा आपल्या ध्वजाच्या चरणी नतमस्तक होऊया आणि आपण पुढचं आपलं एक आम्ही प्रतिकृती सादर केलेली आहे ती बघूया. ते म्हणजे पावनखिंड. पावनखिंड जसं की आपण मगाशी इतिहास बघितला, वीर बाजीप्रभू देशपांडे आणि आपले इतर मावळे आणि बांदल परिवार यांच्या बलिदानाने पावन झालेली खिंड म्हणजे पावनखिंड आम्ही इथे सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या स्वराज्यासाठी बलिदान केलेल्या सर्व मावळ्यांचा आणि शिवाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांच्या प्रती आपण कृतज्ञता व्यक्त करूया. जय शिवाजी, जय भवानी.